तर नमस्कार सर्वांना, मी अर्चना, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर इथे मी या साडीवरच्या ब्लाऊजचा बॅकनेक दाखवणार आहे स्टिचिंग अँड कटिंगमध्ये. तर पूर्ण उंची मी तेरा इथे एक इंच वाढून चौदा इंच घेतलेले आहे, अडीच आणि तीन इंच, इथे बत्तीस इंच आणि खालून आहे सत्तावीस इंच कंबर. तर इथे आता मी आता हा आपला साडीचा जो हा पीस आहे तो मी इथे बॅक पार्ट हा मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही बॉर्डर राहिलेली आहे, त्या बॉर्डरपासूनच मला बॅक नेकची डिझाईन ही बनवायची आहे. तर गळा इथे मी बघत आहे तर दहा इंच पाहिजेत आपल्याला आपला ब्लाऊजचा गळा. तर त्यानंतर आता ही बॉर्डर ही कमी असल्यामुळे या बॉर्डरपासूनच मला ही डिझाईन तयार करायची आहे. तर कस्टमर्सची अशी रिक्वेस्ट होती की त्यांना खूप भारी पण नाही डिझाईन पाहिजेत आणि खूप साधी पण नाही, मीडियम अशामध्येच डिझाईन पाहिजेत. तर काय करावं ते काही सुचत नव्हतं. तर त्यानंतर मग मी असे हे मधोमध कट करून दोन भाग बॉर्डरचे, त्यानंतर मी हा एक्स्ट्राचा कापड घेतलेला आहे आणि म्हटलं ही बॉर्डरची जरा डिझाईन आपण जरा व्यवस्थित लावूया पाठीमागे, पण बॉर्डर कमी पडते त्यामुळे आता मग हा एक्स्ट्राचा कापड कट करते इथून. हा पाच ते सहा इंचाचा घेतलेला आहे मी. आता यानंतर मग आता बघते ही आपली बॉर्डरची साईज आणि या कापडाची साईज ही बरोबर आहे का. आता ही या हिशोबाने मग आता इथे एक्स्ट्राचा भाग हा कट करून टाकते. आता ही आपली जेवढी बॉर्डर येते तर त्याच्या एक इंच खाली मी इथे कट करून नंतर आता बघू शकतो तुम्ही अशा प्रकारे मी कट केलेलं आहे. त्यानंतर जी आपली बॉर्डर उरलेली होती खाली कट केलेली ती आता मी इथे वर जॉईन करणार आहे. हे बघा इथे एक्स्ट्रा कापडा कापडाला असं जॉईन केली ना तर म्हणजे कसं ही समोर पण थोडी डिझाईन ही येईल, असं म्हणजे डिझाईन बॉर्डरची डिझाईन अशी येईल आपली. तर त्यानंतर आता मी इथे स्टिच करून घेतले हे दोन्ही पण भाग जे मी कट केले होते ते. आता हे आपले कट करून झालेले आहेत. आता मी इथे हे असे दोन्ही एकमेकांना असे शिवून घेते, सरळ सरळ आणि असे उलटं बघून. आपले जे आपण जे लावलं होतं ना एक्स्ट्राचं कापड म्हणजे खालून बॉर्डर त्या त्या आणि हे आपलं जे लावतो ते बॉर्डर ते दोन्ही पण सरळ आल्या पाहिजेत. आता हे दुसरं जे आपली कटिंग केलेली होती बॉर्डर ती पण आता मी ती इथे शिवून घेते. आता हे आपल्या दोन्ही पण अशा दोन्ही साईडने असे शिवून झालेले आहेत आपल्या. आता याच्यावरती मी दाब शिलाई देणार आहे, पण ते आत्ताच नाही देणार आहे, ते आता मी चेक करणार आहे. आता मी इथे कॅनव्हासवरती आधी गळा काढणार आहे आणि त्यानंतर मी चेक करून नंतर मग ते जो आपला शिवलेला भाग आहे तो आता व्यवस्थित रेडी करून घेणार आहे नंतर. त्याच्यानंतर आता मी गळा बनवणार आहे. नंतर मग कॅनव्हासवरती मी गळा मोजून घेतलेला आहे, वरतून हा अडीच इंचावरती आणि नंतर खालून मी इथे दहा इंच टिक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे मी प आपल्या पट्टीच्या आणि चॉकच्या सहाय्याने असा बॉक्स रेडी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे खालच्या बाजूने मी इथे राऊंड शेप देते, कारण की आपल्याला गळा हा राऊंडमध्येच डिझाईन बनवायची आहे. आणि त्यानंतर बघा आता अशा प्रकारे मी इथे थोडासा आकार देऊन घेते. आता एक एक इंचावरती असा हा आकार देऊन झाल्याच्या नंतर बघू शकतो चॉकच्या साहाय्याने. आणि त्यानंतर आता इथे मी कटिंग करून घेते. आता कटिंग आता झाल्याच्यानंतर आपली आपला हा गळा, हा जो कॅनव्हासचा वरचा गळा आहे तो आता मी इथे कापडावरती आता शिवून घेणार आहे. आता बघा या प्रकारे असा मी इथे कट करून झालेला आहे गळा हा. आता इथे मी आपलं जे शिवून घेतलेल्या बॉर्डर होत्या त्याच्यावर मी हा आता इथे कॅनव्हासवरचा गळा कट केलेला गळा इथे ठेवून घेणार आहे. आणि मध्यभाग थोडा कट करून ना आता इथे मी चेक करते की ही बॉर्डर आणि मी शिवलेली बॉर्डर आणि हे जो कॅनव्हासवरचा गळा आहे तो हा व्यवस्थित बसतोय की नाही म्हणून. तर इथे थोडं थोडं इथे मला कमी वाटत होतं कापड, पण आता मी त्याला ॲडजस्ट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता शिवताना मी कशा प्रकारे ॲडजस्ट करते ते. तर त्यानंतर आता इथे दाबशिलाई देऊन घेते, कारण की आपली फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आली पाहिजेत. इथे बघा आता मी दोन्ही बाजूने आता झालेली आहे आपली इथे दाबशिलाई देऊन. त्यानंतर आता हे जे बॉर्डरचे अटॅच केलेलं कापड आहे ते उलटं ठेवणार आहे मी. आणि त्यानंतर हा आपला कॅनव्हास कट केलेला आहे तो ठेवून त्याच्यावरती अडीच अडीच म्हणजे पाच इंचावरती आपल्याला गळा हा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पिन किंवा इस्त्री करून हा चिटकवून घेऊ शकता कॅनव्हास कापडाला. तर मी अशाच प्रकारे इथे शिलाई मारून घेते पूर्ण गोलाकार अशी, बघू शकता अशा ॲडजस्ट करून मी इथे आता गोलाकार शिलाई मारून घेते पूर्ण गळ्याला. तर आता इथे मी झालेलं आहे आता इथे पूर्ण आपला गळा तयार करून बघू शकता तुम्ही अशा प्रकारे झालेला आहे आता पूर्ण आपला गळा स्टिच. आता हा जो एक्स्ट्राचा आपला भाग होता आतमधला तो मी इथे कटिंग करून घेणार आहे. आता इथे कटिंग झाल्याच्या नंतर मग इथे मी आतमधून बारीक बारीक कट्स देणार आहे. इथे कट लावल्याच्या नंतर सर्व बाजूने कट देणार आहे इथे मी. झालेला आहे इथे आपल्या आता पूर्ण साईडने कट्स देऊन एक्स्ट्राचे कापड मी इथे कट करून घेते. हा आपला कॅनव्हासचा जो आपला भाग आहे गळ्याचा तो मी आता पलटवून घेते इकडे या साईडला सरळ बाजूने, म्हणजे असं आतमधल्या साईडने. आणि त्यानंतर मग आता इथे एक दाबशिलाई मारून घेते. आता पूर्ण गळ्याला ही दाबशिलाई मारून घेणार आहे मी.
आता इथे आता झालेला आहे आपला हा गोलाकार भाग रेडी करून. तर त्यानंतर आता इथे जो साईडचा भाग आहे तो आता स्टिच करून घ्यायचा आहे. तर आता इथे हा कॅनव्हास आहे थोडा बाहेर दिसतोय बॉर्डरच्या, तर इथे आता मी हा थोडा असा आकार देऊन घेते, म्हणजे थोडा कट करून घेते हा एक्स्ट्राचा जो भाग आहे आपला कॅनव्हासचा, जेणेकरून तो बॉर्डरच्या आतमध्ये येईल असा. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी थोडासा त्याला असा गोलाकार असा राऊंड देऊन घेते पुन्हा. आणि आता हे जे बॉर्डरचं कापड आहे आपलं, आता बॉर्डरच्या कापडाला मी आता असे बारीक बारीक कट्स लावून घेणार आहे, कट्स देणार आहे मी ते, आणि एक्स्ट्राचं कापड हे इथे कट करणार आहे. तर हे कट्स दिल्यामुळे काय होतं ना, तर त्याला हा व्यवस्थित असा शेप येतो, गोलाकार कापड हा असा व्यवस्थित वळला जातो. तर इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा पूर्ण गळा मी इथे रेडी करून घेतलेला आहे. याला बराच वेळ लागतो कारण की फिनिशिंग ही व्यवस्थित आली पाहिजेत. आणि इथे आता मी इथे जो आपला पाठीमागचा भाग होता तो मी सरळ कापड ठेवून, जे ब्लाऊज पीस सरळ कापड घेऊन इथे मी तसाच तसा शिवून घेतलेला आहे. आता जो आपण कॅनव्हास आणि जे आपण बॉर्डर अटॅच करून जो गळा तयार केला आहे तो मी फोल्ड करून त्याच्यावरती असं व्यवस्थित ठेवून असा आकार देते, म्हणजे माप बघते त्याचं बरोबर आहे की नाही. तो जो मी आता चॉकने गळा रेडी केला होता ना अर्ध्या बाजूला, तो आता या बाजूला पण मी छापून घेणार आहे. तो आता मी इथे या बाजूला पण छापून घेतलेला आहे. आणि आता इथे मी डार्क करून घेते हा बाजूचा भाग पण. आणि इथे मी आता आपला जो नॉर्मल आपण राऊंड शिलाई मारून घेतो तशी शिलाई मारून घेते पूर्ण गळ्याला. आता इथे मग पूर्ण असा गोलाकार तयार झालेला आहे गळा हा आपला. आता त्यानंतर इथे खालच्या बाजूने पण मी इथे आत शिलाई मारून घेते म्हणजे.
आता हा आपला खालचा भाग पण आता पूर्णपणे शिवून झालेला आहे. आता इथे जो आपला गोलाकार गळा आहे तो आतमधला भाग इथे एक्स्ट्राचा कापड आहे एक कट करून घेणार आहे. इथे कटिंग झाल्याच्या नंतर आता इथे मी बारीक बारीक इथे कट्स देणार आहे. आता इथे हा जो आपला कापड आहे तो आता मी इथे पलटून घेते गळा. तर अशा प्रकारे हा आपला राऊंडवाला नेक हा इथे रेडी झालेला आहे. आता या गळ्यावरती मी दाब शिलाई मारणार आहे संपूर्ण. आता संपूर्ण अशी आपली दाब शिलाई मारून झालेली आहे गळ्याला आणि आपण तशीच आता खालच्या बाजूने पण हे शिलाई मारून घेणार आहे. आता पूर्ण हा असा गळा आपला रेडी झालेला आहे गोलाकार. तर तुम्ही हा गळा आधी असा नॉर्मल गळा आपण जसं पलटवून रेडी करतो तशा प्रकारे तुम्ही आधी बॅक पार्ट हा रेडी करून घेऊ शकता. त्यानंतर मग तुम्ही जी आपली कॅनव्हासवरची डिझाईन आहे ती रेडी करू शकता, म्हणजे काही करू शकता आधी. मग जी आपली बॉर्डर आहे ती अशी व्यवस्थित ठेवून त्याच्यावरती पिनाने अटॅच करून मग आता इथे मी पूर्ण ही आपली बॉर्डर आपण जी रेडी करून घेतली होती ती आणि आपला हा ब्लाऊजचा गोल गळा हा असा पूर्ण मी इथे शिवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पूर्ण आपली ही बॉर्डर मी इथे अटॅच करून घेते. ज्या प्रकारे आपण लेस लावतो ब्लाऊजला त्याप्रमाणे आता इथे मी ही अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर आता खालच्या बाजूने देखील मी इथे शिलाई मारून घेणार आहे, पण त्याआधी मी इथे दोन्ही बाजूने टक्स देणार आहे. हे चार चार इंचावर मी टक्स घेते. टक्स दिल्याच्या नंतर हा आपला गळ्याचा आकार हा व्यवस्थित जसा आहे तसा राहतो, नाहीतर गळा बनवला असता आधी आणि नंतर टक्स घेतले असते तर मग गळ्याचा जो शेप आहे आपला तो जरा चेंज झाला असता. तर हा वरचा जो एक्स्ट्राचा कापड आहे आपला ते दोन्ही बाजूने मी कट करून घेतलेला आहे आणि त्या त्यानंतर मी आता इथे खालच्या बाजूने आता पूर्ण असा हा मशीन थांबवून गोलाकार फिरून असं शेप देऊन घेते, शिलाई मारून घेते म्हणजे.
तर अशा प्रकारे हा संपूर्ण गळा आपला शिवून झालेला आहे खालच्या बाजूने. आता त्यानंतर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता इथे मी लेस लावणार आहे. लेस लावताना पण ती जास्त खेचायची नाही, जसा आपला जसा गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे सुई तिथे थांबवून त्याला असा थोडा आकार देऊन नंतर पुन्हा वळवून घ्यायची आपल्याला लेस आणि शिवायचं आहे. ते आता पूर्ण आपली लेस लावून झालेली आहे, बघू शकता. असा देखील गळा किती सुंदर वाटत होता, एक साईडने लेस लावली होती मी तेव्हा पण. तर आता इथे अशा प्रकारे हा गळा अतिशय सुंदर असा दिसत होता. त्यानंतर मी म्हटलं वरच्या बाजूने पण थोडी लेस लावून घेते. मग आता वरच्या बाजूने पण मी आता लेस लावून घेणार आहे. हां, आणि अशा प्रकारे मी हा संपूर्ण गळा हा तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूने देखील लेस आता लावून झालेली आहे माझी. तर हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हा बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा आपला सुंदर असा नेक झालेला आहे रेडी, बॅक नेक बघू शकता. आणि या स्लीवची पण डिझाईनचा जो कटिंग अँड स्टिचिंगचा व्हिडिओ आहे मी यूट्यूबवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता.